जय जय रघुवीर समर्थ. आपण नित्य भीमरूपी स्तोत्राचं पठण करतो, परंतु याचा सहजासहजी अर्थ कोणी लक्षात घेत नाही. आज आपण या भीमरूपी स्तोत्रातील शब्दांचा, विशेषणांचा हनुमंतरायाच्या कोणत्या कथेशी काय संबंध आहे ते श्रवण करणार आहोत. या स्तोत्राची सुरुवात फार सुंदर झालेली आहे. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती. सर्वात प्रथम समर्थ माऊली म्हणतात की भीमरूपी कसं म्हणाल तर या महारुद्राचं रूप शत्रूचा निपात करताना इतकं भयानक आहे, किंबहुना ते भयानकत्वच मांगल्याला जन्म देणार असल्यामुळे ते पूजनीय आहे. म्हणून श्री समर्थ या भीमरूपाला वंदन करत आहेत की शत्रूचा निपात करताना मग ते राष्ट्राचे शत्रू असो, धर्माचे शत्रू असो किंवा आध्यात्मिक वाटचाल करताना वाटेमध्ये येणारे षड्रिपू असो, या सर्वांचा निपात करताना अत्यंत भयानक अशा निग्रहाने आपल्याला काम करायला हवं. म्हणून हनुमंताचं समर्थांना अत्यंत प्रिय असलेलं रूप म्हणजेच भीमरूपी. पुढे समर्थ माऊली म्हणतात की महारुद्रा. महारुद्र हा शब्द आपण भगवान शंकरासाठी वापरतो, पण या विश्वाचं कल्याण करण्यासाठी ज्या ज्या वेळेला महाविष्णूंनी विशेष कार्य केलं आहे तेव्हा त्यांना आपणहून मदत करावी अशी महारुद्रांची अनेक वेळेला इच्छा झाली आहे आणि त्यांनी आपणहून सातत्याने मदतीचा हात पुढे केला आहे. इतर अनेक अवतारामध्ये श्री भगवान विष्णूंना शिवांनी सहकार्य केलं आहे, परंतु या सर्व अवतारांपेक्षा श्री राम अवतारामध्ये थोडं अधिक तीव्रतेनं सहकार्य झालं आहे. म्हणून या ठिकाणी हनुमंतरायाचं विशेषण वेगळं न वापरता जे साक्षात भगवान शंकरच अंश रूपाने आले आहेत या अर्थाने महारुद्र हा भगवान शंकरांसाठी उद्देशून असलेला शब्द समर्थ या ठिकाणी वापरतात. पुढे समर्थ म्हणतात की वज्र हनुमान मारुती. हनुमंताच्या जन्माची कथा सर्वांना माहिती आहे. हनुमंताचा जन्म झाला, अंजनी मातेने त्यांना पाळण्यात ठेवलं आणि समोर सूर्य उगवताना त्यांनी पाहिलं, त्यांना वाटलं फळ दिसतंय छान, म्हणून हनुमंतरायाने उड्डाण केलं आणि आता हनुमंतराय सूर्याला गिळतील की काय अशी भीती वाटल्याने इंद्राने त्याचं जे शस्त्र आहे वज्र ते हनुमंतरायावरती सोडलं. त्या वज्राचा आघात झाल्यामुळे हनुमंतराय खाली पडले, परंतु हनुमंतराय साक्षात पवन देवतेचे पुत्र असल्यामुळे पवन देवतेला क्रोध आला आणि त्यांनी सर्व जगाचं चलनवलन थांबवलं. परिणाम सर्व विश्व भयग्रस्त झालं. अशा तऱ्हेने या शिवाच्या अवतारावर हल्ला नको व्हायला होता, म्हणून देवांनी क्षमाही मागितली. मग वायुदेवता प्रसन्न झाले. पुन्हा एकदा विश्वाचं नियमित चलन सुरू झालं आणि अशा वेळेला त्या इंद्रदेवतेने हनुमंतांना वर दिला की आता या ठिकाणी वज्राचा जरी आघात तुमच्यावर झाला तरी सुद्धा तुम्हाला काही होणार नाही, असं तुमचं संपूर्ण शरीर वज्रांगाचं होईल. म्हणून समर्थांनी या ठिकाणी शब्द वापरलेला आहे की वज्र हनुमान मारुती. पुढे समर्थ माऊली म्हणतात की वनारी अंजनी सुता. या ठिकाणी वनारी हा शब्द रावणाच्या वनाबाबत आला आहे. रावणाचं जे वन होतं, ज्या वनामध्ये त्याने सीतेला ठेवलं होतं, स्वतः मारुतीराय सीता शोधासाठी त्या लंकेमध्ये गेले होते, त्या वनापर्यंत पोहोचले होते आणि एक रामचंद्राचा दूत लंकेमध्ये आला आहे. ही वार्ता रावणापर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांनी किंचित त्या वनाचा विध्वंस केला, म्हणून त्या प्रसंगापुरताच हा शब्द या ठिकाणी वापरलेला आहे की वनारी. पुढे समर्थ म्हणतात की अंजनी सुता रामदूता प्रभंजना. अंजनी मातेचा तू प्रिय बाळ आहेस, तसेच रामदूता प्रभंजना, रामचंद्राचा तो दूत आहेस. रामचंद्राचे सर्व महत्वाचे निरोप फक्त हनुमंतानेच इकडून तिकडे नेले आहेत. या दृष्टीने रामदूता प्रभंजना हा शब्द समर्थांनी वापरलेला आहे. प्रभंजन म्हणजे काय, तर अतिशय वेगाने वाहणारा वारा. आणि हनुमंतरायाचं कार्य सुद्धा तसंच होतं. राम कार्य करताना हनुमंतराय अगदी वाऱ्यासारखे इकडून तिकडे धावत होते, म्हणून समर्थांनी हा शब्द वापरलेला आहे रामदूता प्रभंजना. महाबळी प्राणदाता सकळा उठवी बळे. अतुलनीय बल असणारे असे हनुमंतराय कसे आहेत, तर महाबळी आहेत, ते प्राणदाता आहेत. आता हा प्राणदाता शब्द जो आहे तो मात्र लक्ष्मणासाठी आला आहे. राम रावण युद्धामध्ये जेव्हा शक्ती लागून लक्ष्मण मूर्छित पडले, अशा वेळी द्रोणागिरी पर्वत आणून त्यातील संजीवनी उपलब्ध करून लक्ष्मणाला खऱ्या अर्थाने मारुतीरायाने प्राणदानच दिला आहे. हा झाला कथेचा अर्थ.
परंतु योगशास्त्राच्या दृष्टीने विचार करता तुम्ही आम्ही निद्रेमध्ये असताना सुद्धा प्राणशक्तीच्या रूपात तुम्हा आम्हाला मारुतीरायच जिवंत ठेवत असतात. ते प्राणशक्तीमध्ये आहेत म्हणून समर्थ म्हणतात की ते आपले प्राणदाता आहेत आणि त्या प्राणशक्तीमुळे सकळा उठवी बळे. आपण रोज रात्री अनंत श्रम झाल्यावर निद्रा घेतली की दुसऱ्या दिवशी उठू शकतो, कारण तो प्राण शिल्लक आहे. म्हणून त्या प्राणबळाने मारुतराय सकळा उठवी बळे. पुढे समर्थ माऊली म्हणतात की सौख्यकारी शोकहर्ता धूर्त वैष्णव गायका. मारुतराय अत्यंत सौख्यकारी आहेत, साधुजनांचा शोक हरण करणारे आहेत. पण या ठिकाणी हनुमंताचं वर्णन करताना समर्थांनी आणखी एक चाणाक्षपणे गोष्ट अशी केली आहे की खरंच ज्यांना मारुतरायाचं भक्त व्हायचं आहे, ज्यांना या समाजामध्ये सौख्यकारी काम करायचं असेल, समाजाचा शोक हरण करायचा असेल, तर त्यांनी कसं हसायला हवं? तर हनुमंतासारखं. हनुमंतराय कसे आहेत? धूर्त वैष्णव गायका. सोप्या शब्दाचा अर्थ आधी घेऊ. वैष्णव म्हणजे पुष्कळशा ठिकाणी आपल्या वाङ्मयामध्ये श्रेष्ठ भक्त या अर्थी वैष्णव शब्द वापरतात. जो दुसऱ्याचं दुःख जाणू शकतो, त्याचं दुःख यथाशक्ती दूर करण्याचा प्रयत्न करतो, जनतेचं दुःख दूर करणं, जनसेवा हीच ईश्वर सेवा मानतो तो वैष्णव. अशा अर्थाने हनुमंत वैष्णव तर आहेतच. जेव्हा ते सीता भेटीसाठी प्रथम गेले, सीतेचा शोध केला, तेव्हा त्या राक्षसीच्या वेड्यामध्ये बसलेली सीता, तिला हे हनुमंतराय रामाकडून आलेत याची खात्री कशी पटणार, यासाठी एका वृक्षावरती बसून राम सद्गुणाचं गायन हनुमंतांनी केलं. त्या कथेला अनुसरून समर्थ या ठिकाणी शब्द वापरतात गायका. आणि हनुमंतरायाने ते केलेलं गायन इतकं सुंदर होतं की सीतेने सांगावं की अरे माझ्या प्रभू रामचंद्राबद्दल इतकं सुंदर वर्णन करणारं मी पहिल्यांदाच ऐकते आहे, तू कोण आहेस, माझ्या समोर ये. म्हणून समर्थांनी या ठिकाणी शब्द वापरलेला आहे वैष्णव गायका. आता धूर्त या शब्दाचा आपण अर्थ पाहूया.
आता भगवंताचा भक्त म्हटलं की तो बावळट असला पाहिजे, कोणी फसवलं तरी फसलं पाहिजे, कोणी टपलीत मारून गेलं की रडलं पाहिजे, आणि आता काय ही देवाचीच इच्छा असं म्हणून गप्प बसलं पाहिजे, अशी बुळचट भक्ताची व्याख्या समर्थांना मान्य नाही. आपण कोणाला फसवायचं नाही, परंतु कोणाकडून फसलं पण जायचं नाही, असं समर्थांचं वाक्य होतं. कपटी माणसाचा कपटी डाव समजलाच पाहिजे आणि वेळ प्रसंगी तो त्याच्यावर उलटवता पण आलाच पाहिजे, असे हनुमंत धूर्त आहेत. आणि समर्थ या ठिकाणी आपल्याला संदेश देत आहेत की आपण कुणाचं वाईट करायचं नाही, परंतु कपटी माणसाला त्याची जागा दाखवल्याशिवाय सुद्धा आपण राहायचं नाही. ह्या समाजामधल्या महावैष्णवांनी इतर कथेचं गायन केलं पाहिजे, भगवंताच्या कथेचं गायन केलं पाहिजे, तसंच धूर्तही असायला हवं. आपण सौख्यकारी शोकहर्ते होऊ असा एक गर्भित अर्थ समर्थ आपल्याला या ठिकाणी करत आहेत. पुढे समर्थ म्हणतात की दिनानाथा हरिरूपा सुंदरा जगदंतरा. या ठिकाणी समर्थांनी हनुमंताचं रूप ईश्वर भावात पाहिलं आहे. ईश्वर सर्वभूतानाम या न्यायाने सर्वांच्या हृदयातला तो परमात्मा, सर्व जगताच्या हृदयातला तो असा दीनानाथ, दीन लोकांचा नाथ हरिरूपा, हे हनुमंता तुम्ही प्रत्यक्ष परमेश्वर स्वरूपच आहात. परमेश्वराला सुद्धा हरी हा शब्द भक्तांचं चित्त हरण करणारा अशा अर्थी दिलेला असतो. ते अत्यंत सुंदर आहेत, त्यामुळे सुद्धा ते आम्हा भक्तांचे चित्त सतत हरण करतात. म्हणून समर्थ म्हणतात की दिनानाथा हरिरूपा सुंदरा जगदंतरा, पाताल देवता हंता भव्य शेंदूर लेपणा. आता या ओळीचा अर्थ काय? ही एक विशेष कथा घेऊन येते. रामचंद्राचं व रावणाचं युद्ध सुरू झालं. अशा काळामध्ये युद्ध दिवसभर चालायचं, सायंकाळी बंद. पण अशा वेळी सुद्धा अचानक हल्ला होऊ नये यासाठी त्या रामचंद्राच्या शिबिराभोवती हनुमंताचा पहारा असे. पण या गडबडीत सुद्धा एकदा अचानक अशी गोष्ट झाली की आज राम लक्ष्मणाचा पत्ताच नाही. तर पाताळातले ते दोन राक्षस अहिरावण व बहिरावण या दोघांनी राम लक्ष्मणाला बेशुद्ध करून त्यांचं हरण केलं होतं. तेव्हा हनुमंताने स्वतः पाताळामध्ये जाऊन त्या ठिकाणी त्या राक्षसाच्या वधाचा मार्ग समजावून घेऊन त्या राक्षसाचा निपात करून राम व लक्ष्मणाला पुन्हा सुरक्षित आणलं. या अर्थी हा शब्द समर्थांनी या ठिकाणी वापरलेला आहे, पाताल देवता हंता. पुढे समर्थ म्हणतात की भव्य शेंदूर लेपना. आपल्याकडे शेंदूर हे त्यागाचं मोठं रूप आहे, म्हणून तर तो केशरी रंगाकडे जातो. आपल्या ध्वजाच्या रंगाप्रमाणे तो दिसतो. एखाद्या गोष्टीसाठी विलक्षण त्यागाची तयारी आपल्या कपाळावरचा शेंदूर दाखवत असतो. आपण पाहतो की उत्तर भारतामध्ये बहुतांश ठिकाणी विवाह झाल्यावर स्त्रिया आपल्या भांगामध्ये शेंदूर लावतात, कारण त्यांचं संपूर्ण आयुष्य आता एका विशिष्ट संसाराला उभा करण्यासाठी, त्यागासाठी सिद्ध झालं आहे, म्हणून आपल्या भांगामध्ये शेंदूर लेपन करतात. अहो, आम्ही किंचित त्याग करतो म्हणून आमच्या कपाळी किंचित शेंदूर असतो, परंतु मारुतीराय संपूर्ण जीवन हे त्यांनी राम कार्यासाठी अर्पण केलेलं आहे, त्याग केलेला आहे, म्हणून भव्य शेंदूर लेपन असं समर्थांनी शब्द वापरलेला आहे. पुढे लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना, किती गोड शब्द वापरलेत. या पृथ्वीवर जेवढे म्हणून लोक आहेत किंवा स्वर्ग, मृत्यू, पाताळ असे लोक समजा, या सगळ्यांचं पालन करणारा तू नाथ आहेस. सर्व लोकांच्या नाथा, तसंच या जगातील इतर सर्व महाभूत त्यांनाही पालन करणारा आहे, म्हणून जगन्नाथा. पण मानवाची मानसिकता समर्थ फार छान ओळखतात. तो सर्व लोकांचा आहे, तो सर्व जगाचा आहे, पण अजून तो माझा नाही, तोपर्यंत दुरावा राहतो म्हणत. म्हणून प्राणनाथा हनुमंत हे शब्द समर्थांनी या ठिकाणी वापरलेले आहे. अंजनीच्या उदरी हनुमंतराय जन्माला आले तेव्हापासून या जगात आहेत का? नाही. तर ते महारुद्राचं महातत्व पूर्वीही होतं आणि पुढेही अनंत काळ राहणार आहेत. या अर्थी समर्थांनी पुरातना असा शब्द या ठिकाणी वापरलेला आहे. पुढे समर्थ माऊली हनुमंताचं विशेषण सांगतायत, पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका.
कोणत्याही मानवाचं पावित्र्य हे तीन प्रकारचं असतं, कायिक, वाचिक आणि मानसिक. म्हणून तीन प्रकाराने मनुष्य पाप करू शकतो. वाचेने वाईट किंवा असत्य बोलून, मनाने वाईट चिंतन करून किंवा शरीराने एखाद्याचा घात करून. परंतु मारुतीराय हे अंतर्बाह्य शुद्ध आहेत, म्हणून ते म्हणतात की कायिक पातळीवर म्हणावं तर त्यांचं शरीर पुण्यवंत आहे, पुण्यवंता. मानसिक पातळीवर म्हणावं तर मनात सुद्धा वाईट येणार नाही, असे पुण्यशील आहेत, म्हणून पुण्यशीला. आणि वाचेने सुद्धा कुणाचं अहित ते करणार नाहीत, पावन वाणी आहे म्हणून पावना. आणि सज्जनांना अत्यंत संतोष देणारे असल्यामुळे परितोषका. पुढील सहा ओळी हनुमंतराय युद्धाला उभे असताना कसे दिसतात याचं वर्णन समर्थांनी केलेलं आहे. ध्वजंग याचा अर्थ काय? तर याचे दोन अर्थ होतात. एक, रामचंद्राचा ध्वज हनुमंताने आपल्या हाती घेतला आहे आणि ते वर उचलून राक्षसांच्या सेनेवर लोटतायत असाही अर्थ होतो, किंवा राक्षसांचा निपात करण्यासाठी आपले दोन्हीही बाहू वरच्या बाजूला आवेशाने उचलून ते लोटतायत असाही होतो. पण अशा तऱ्हेने संतापून ते राक्षसांच्या सेनेवर आले की हेमाचे जे सहाय्यक आहेत काळाग्नी काळ रुद्राग्नी हे दृश्य पाहून घाबरू लागतात. चळा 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 घाबरू लागतात. काळाग्नी काळ रुद्राग्नी देखता कापती भये, ब्रह्मांडे माईले निर्णो आवळे दंतपंगती. रागामध्ये हनुमंतरायाने आपल्या दाढा आवळल्या की त्या दाढामध्ये संपूर्ण ब्रह्मांडाचा चुराडा होईल की काय अशी भीती वाटते. एवढं अक्राळ विक्राळ रूप हनुमंताचं युद्धामध्ये असताना असतं. काळाग्नी काळ रुद्राग्नी देखता कापती भये, ब्रह्मांडे मायले नेनो आवळे दंतपंगती, नेत्राग्नी चालल्या ज्वाळा भ्रुकुटी त्राहडिल्या बळे. त्यांच्या डोळ्यातून ज्वाळा येत असतात, त्या भ्रुकुटी म्हणजेच भुवया अत्यंत ताठरलेल्या असतात. सर्व राक्षसांना एकत्र बांधून उचलून फेकून देणारं त्यांचं ते पुच्छ ते त्यांच्या माथ्यापाशी दिसत असतं आणि ते युद्धामध्ये प्रचंड हालचाल करत असताना सुद्धा त्यांचा मुकुट म्हणजेच किरीटी आणि त्यांच्या कानातील कुंडल अत्यंत सुंदर दिसतात. इतकंच नव्हे तर त्यांची सुवर्ण कटिकासोटी, त्यांच्या कमरेवरची जी मेखळा आहे ती सोन्याची आणि त्याला घंटा पण आहेत आणि त्या घंटा किणी किणी अशा वाजतायत. त्या इतक्याच आवाजात वाजणं त्याला इथे एक विशेषण दिलेलं आहे, नागरा. शहरी माणूस जरा मर्यादित आवाजात जास्त बोलतो, शेतामध्ये असणारा जोरात आरोळी देतो तेव्हा घन घन घंटा एवढ्या वाजणाऱ्या काय त्याच्या कसोटीला नाहीत, त्या छोट्या नागर आवाज करणाऱ्या किणी किणी वाजणाऱ्या इथे आहेत. मात्र मारुतराय उभे राहिले की पर्वतासारखे दिसतात, पण पर्वत म्हणजे वाकडा तिकडा कसा तरी छे छे असं नाही. नेटका सडपातळू, समर्थांचा नेटकेपणावर भर आहे. अगदी प्रपंच करावा नेटकापासून शरीर सुद्धा नेटके पाहिजेत. आणि नेटका सडपातळू असल्यामुळे चपळांग पाहता मोठे महाविद्युल्लते परी, विजेसारखे हनुमंतराय चपळ आहेत. अहो, कुठलंही देव कार्य करण्यासाठी भक्तांची प्रकृती ही अशीच असली पाहिजे. आता चालवत नाही, उठवत नाही, मग ठीक आहे, बसून जप करण्यापलीकडे आपण देवकार्य करू शकणार नाही. आपण फक्त देव जप करू शकाल, देव कार्य करू शकणार नाही. म्हणून या सहा ते आठ ओळी ज्या आहेत ते मारुतराय युद्धातलं वर्णन आहे. ध्वजांगे उचले बाहो आवेश लोटीला पुढे, काळाग्नी काळ रुद्राग्नी देखता कापती भये. यापासून ते कोटीच्या कोटी उड्डाणे. आता आपण कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे याचा अर्थ पाहूया. लक्ष्मणासाठी संजीवनी वनस्पती आणताना तो अख्खा द्रोणागिरी पर्वतच हनुमंताने उचलून आणला, याचं वर्णन या ओळीमध्ये समर्थांनी केलेलं आहे. कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे, मंद्राद्री सारिखा द्रोणू क्रोधे उत्पाटिला बळे. आणिला मागुता नेला आला गेला मनोगती, मनासी टाकिले मागे गतीसी तुलना नसे. हनुमंताच्या गतीला इथे मनाची उपमा दिली आहे. आपण कल्पना करू की आपण हिमालयात जाऊ आणि तिथलं औषध घेऊन येऊ, हे मनात जेवढ्या वेळात आपण कल्पना करतो तेवढ्या वेळात हनुमंतराय ते प्रत्यक्षात कृती करून येऊ शकतात. म्हणजेच समर्थांना या ठिकाणी काय सांगायचंय तर राम कार्य करताना हनुमंतराय अतिशय वेगाने ते कार्य करत असतात, पार पाडत असतात. या अर्थी समर्थांनी हनुमंताला या ठिकाणी हे शब्द वापरलेले आहेत की मनाशी टाकले मागे गतीसी तुलना नसे. अत्यंत वेगामध्ये हनुमंतराय रामाचं कार्य करतात. पुढे समर्थ म्हणतात की हनुमंताला अत्यंत अवघड सिद्धी सुद्धा प्राप्त होत्या. अणुपासून ब्रह्मांडा एवढा होत जात असे, तयासी तुलना कोठे मेरुमंदार धाकुटे. मेरुमंदार नावाचे पर्वत सुद्धा धाकटे म्हणजे छोटे दिसतील एवढं प्रचंड रूप हनुमंतराय धारण करू शकतात. आणि वेळ प्रसंगी अणु इतकं छोटं रूप सुद्धा हनुमंतराय धारण करू शकतात. लंकेमध्ये प्रवेश करताना हनुमंतरायांनी छोटच रूप धारण केलं होतं.
पुढे मारुतरायांच्या शेपटीबद्दल सर्वांना मात्र कौतुक आहे. हनुमंताने मुष्टिप्रहाराने अनेक राक्षसांना संपवले, गदेच्या प्रहाराने सुद्धा अनेक राक्षसांना त्यांनी संपवले, पण तसंच त्या शेपटीने सुद्धा अनेक राक्षसांना त्यांनी उचलून समुद्रात फेकून दिलेले आहे. त्यामुळे त्यांचं कौतुक करताना समर्थ सांगतात, ब्रह्मांडा भोवते वेडे वज्रपुच्छे घालू शके, तयासी तुळना कैसी ब्रह्मांडी पाहता नसे. असे माझे हनुमान त्यांनी जर संतापून क्रोधून आरक्त नेत्रांनी पाहिलं तर सूर्यमंडळ सुद्धा थरथरा कापू लागतं. म्हणून समर्थांनी या ठिकाणी शब्द वापरलेला आहे, ग्रासले सूर्यमंडळा. आणि दुसरी गोष्ट या ठिकाणी एक योग सिद्धीबद्दलही समर्थ सांगतायत, वाढता वाढता वाढे भेदले शून्यमंडळा. हा योगशास्त्रामध्ये मनुष्य शून्यात आहे म्हणजे अजून काही प्रमाणात का होईना त्या मूळ चैतन्यापेक्षा अलिप्त आहे, वेगळा आहे, द्वैतात आहे. हे शून्य मंडळ ज्या क्षणाला भेदलं जाईल त्या क्षणाला तो तद्रूप होऊन जातो. या अर्थाने मारुतरायांची उपासना ही आपल्या आध्यात्मिक उपासनेला सुद्धा वाढवता वाढवता तद्रूप करू शकते. मात्र त्या सूर्यमंडळावर म्हणजेच आपल्या ध्येयावरती पूर्ण लक्ष देऊन कार्य करीत राहिलं पाहिजे. आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा. समर्थ पुढे म्हणतात, मनुष्य आपला देह सोडत असताना जे चिंतन करतो त्या रूपात तो पुढे जाण्याची शक्यता जास्त असते. म्हणून शेवटच्या वेळी का होईना एक लक्ष देऊन भगवंताचं चिंतन झालं पाहिजे, नाहीतर भूत प्रेत संबंध याची आपल्याला बाधा होऊ शकते. म्हणून भूत प्रेत संबंधाधी रोगव्याधी समस्तही. रोगव्याधी हे जिवंत असताना त्रास देणाऱ्या गोष्टी आहेत, पण भूत प्रेत संबंध या शब्दामध्ये दोनही वेळचा विचार करायचा आहे. म्हणजेच कोणत्या तरी भूतापासून प्रेतापासून मला होणारा त्रास, किंवा दुसरा अर्थ मी भूत प्रेत संबंध या पद्धतीनं विचित्र योनीमध्ये जाण्याचा त्रास, या दोन्हीचा त्रास हनुमंताची उपासना नष्ट करणार आहे. म्हणून ती उपासना एक निष्ठेने करायची आहे. भूत प्रेत संबंधाधी रोगव्याधी समस्तही नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने. आणि मग समर्थ सांगतात की हे धरा पंधरा श्लोकी लाभली शोभली भली. चंद्रकलेच्या ज्या संख्या असतात म्हणजेच पंधरा, अशा पौर्णिमेला जन्माला आलेले मारुतीराय यांचं हे गुणगान मी या पंधरा श्लोकामध्ये केलं आहे, ते तुम्ही हृदयात धारण करा आणि तसे होण्याचा प्रयत्न करा. म्हणजेच मग सर्व चिंता तुटून जातील आणि तुमच्या आयुष्यामध्ये सुख, शांती आणि समाधान येईल.
भरताने सुद्धा रामचंद्राचं कार्य केलं, बिभीषणाने सुद्धा प्रभू रामचंद्राचं कार्य केलं, सुग्रीवाने सुद्धा केलं, लक्ष्मणाने सुद्धा केलं. पण या सर्व सहकार्यांमध्ये प्रथम श्रेणी कुणाची घ्यायची असेल तर ती मारुतरायांचीच घ्यावी लागते. म्हणून शेवटच्या ओळीमध्ये समर्थ म्हणतात, रामदासी अग्रगण्यू कपिकुळासी मंडनू, रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती. हनुमंतरायासारखंच आपण सुद्धा आपल्या हृदयामध्ये रामरायाला विराजमान केलं पाहिजे. तेव्हाच आपल्या जन्मोजन्मीचे जे दोष असतील, जे पाप असतील ते नाश पावतील. पण केव्हा? रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती. आपल्या अंतर्मनामध्ये त्या रामाचं आपल्याला दर्शन झालं पाहिजे. मग त्याच्यामध्ये येणारे जे शत्रू असतील त्या सर्वांचा निपात मारुतरायाची उपासना करणार असते. म्हणून मारुतरायाला वंदन करून त्याची उपासना करून आपण रामभक्तीचा आग्रह केला तर दर्शने दोष नासती, अशी व्यवस्था आपली सुद्धा व्हायला वेळ लागणार नाही. असं सुंदर मारुती स्तोत्र समर्थांनी आपल्याला दिलं आहे. त्या स्तोत्राचा पाठ तर करायचाच, पण ते रूप आठवून समाजसेवा, राष्ट्रसेवा आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी उपासना या सर्व गोष्टी साधायच्या. म्हणजेच मग या स्तोत्राचं पूर्ण फळ आपल्याला मिळणार आहे. जय जय रघुवीर समर्थ. सद्गुरू श्री समर्थ रामदास स्वामी महाराज की जय.